ही दृश्य आहेत Shivdi स्थानकाच्या पश्चिमेकडच्या रस्त्याची. संपूर्ण रस्ता आणि फुटपाथ स्टॉलधारकांनी व्यापलाय. बेस्ट बस स्टॉपच्या मागे बेघरांनी फुटपाथवरच संसार थाटलाय. कुठे भांडी तर कुठे बेघर दिवसभर झोपून असतात. याच रस्त्यावर फुटपाथ लगत उसाच्या रसाचे स्टॉल्स आहेत. तो सगळा कचरा रस्त्यातच पडून असतो. इथूनच प्रवाशांना ये जा करावी लागते. कुठे कचरा, कुठे चिखल तर कुठे गटाराचं वाहणारं पाणी, यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. याच भागात असलेल्या पादचारी पुलाखालची मोकळी जागा सुद्धा बेघरांनी सोडलेली नाही. तिथे सुद्धा ते ठाण मांडून बसलेत. फुटपाथवर असलेल्या विजेच्या खांबा शेजारीच गॅस सिलेंडरचा वापर केला जातो. हा भाग Shivdi स्थानकापासून जवळ असल्याने नागरिकांची वर्दळ असते. अशातच या फुटपाथवर अशी परिस्थिती असणं हे कितपत योग्य आहे असा प्रश्न इथे उपस्थित होतो. मुंबईत नागरिकांसाठी असलेल्या फुटपाथवर बेघर आणि स्टॉलधारक जागा अडवून बसलेले असतात असं चित्र मुंबईकरांसाठी काही नवीन नाही. पण रोजचा प्रवास करताना जर का तो मोकळेपणाने करता येत नसेल तर त्या फुटपाथचा उपयोग तरी काय? पालिका नागरिकांच्या सुविधेसाठी फुटपाथ बांधून देते, पण कालांतराने तिथे बेघर आणि स्टॉलधारक अतिक्रमण करत असतील तर ते रोखण्याची जबाबदारी पालिकेची नाही का, असाच प्रश्न इथे उपस्थित होतो. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, Shivdi.